अतिशय धक्कादायक बातमी समोर येते. रुग्ण महिलेकडून परिचारिकेवरती चाकू हल्ला करण्यात आलेला आहे. अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालयामधील हा प्रकार आहे. रुग्णालयातील सुरक्षेचा प्रश्न त्यामुळे ऐरणीवर आलाय. या चाकू हल्ल्यामध्ये परिचारिका लता शिरसाट गंभीर जखमी झालेली आहे. अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये परिचारिका लता शिरसाट हिच्यावरती रुग्ण महिलेने रुग्णालयामध्ये चाकू हल्ला केल्याची घटना घडल्याने खळबळ उडाली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी सुरेंद्र आकोडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सुरेंद्र, नेमका का प्रकार घडला आहे, का तिने हल्ला चढवलाय?
जान्हवी, खरं तर अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालयातील ही वार्ड क्रमांक 2 मधील ही घटना आहे. कर्तव्यावर असलेली जी परिचारिका आहे ती या रुग्ण महिलेवर तिच्यावर या रुग्ण महिलेने हल्ला केल्याची घटना जी आहे उघडकीस आली आहे. या रुग्ण महिलेवर प्रॉपर उपचार केला नसल्याचा आरोप त्या रुग्ण महिलेने या परिचारिकेवर केला होता आणि त्यातूनच या दोघांमध्ये वादविवाद झाला आणि या महिलेने अक्षरशः परिचारिकेवर चाकू हल्ला केला. या हल्ल्यामध्ये जर बघितलं तर गंभीर जखमी ही परिचारिका झाली आहे. एकंदरीत प्रश्न असा उद्भवतो की या वार्डामध्ये पोलिसांची ड्युटी देखील तैनात असताना अशा प्रकारे सुरक्षिततेचा प्रश्न या ठिकाणी ऐरणीवर येतो. रुग्ण म्हणजे परिचारिका ज्या आहेत त्या अजूनही सुरक्षित राहिले नाही. यापूर्वी सुद्धा अनेक अशा घटना ज्या आहेत त्या डॉक्टर हल्ल्याच्या या ठिकाणी झालेल्या आहेत. आता पोलीस नेमकं या रुग्ण महिलेवर काय कारवाई करतात हे बघणं अत्यंत गरजेचं आहे.
मात्र ही रुग्ण महिला जी आहे ती मनोरुग्ण होती का सुरेंद्र?
जान्हवी, नाही, कुठल्याही प्रकारचा मनोरुग्ण असल्याचं अद्याप तरी माहिती पुढे आलेली नाही आहे. मात्र या महिलेसोबत या परिचारिकेचा वादविवाद झाला अशी माहिती येते आणि त्या वादविवादातूनच या महिलेनी या परिचारिकेवर हल्ला केल्याची माहिती जी आहे पुढे येत आहे. जान्हवी.
जी, धन्यवाद सुरेंद्र दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.